Good morning everyone. चला आता सकाळ झालेली आहे आणि काल संध्याकाळी सा जवळजवळ आठ साडेआठच्या नंतर म्हणजे जवळजवळ रात्रीच पाऊस झाला आणि थोडाफारच झाला, असा खूप नाही झाला की असं नदी नाले होऊन जातील किंवा पहिला जो पाऊस झाला होता तो अंगणात साचला होता, इथं साचला होता, हे इथं साचलेला होता, पण एवढा पाऊस नाही झाला, फक्त रिमझिम स्वरूपात झाला. पण आपलं सोयाबीन का होईना त्याला जीवदान मिळालं आहे, हे खूप महत्त्वाचं. मी इथून दाखवते ना जरा, हे पहा झाडं आपली छानपैकी ओली ओली आणि मस्त नाव निघालेली आहे. आणि हे पहा ओलसर ओलसर इथं गवताची वाढ तर होतेच. आता पाऊस रिमझिम येऊन येतो, धोधो येऊ, फक्त एकदा जरी आला ना एवढं गवत वाढलंच जाते. आता हे काय किती पाऊस झाला होता पण गवताची आता हे पाय याच्यानंतर जर तर पावसाची धार जर नाही आली ना तर हे गवत नुसतं पहिलाच हे एवढ्या रिमझिम पावसाने किती वाढन. आणि हे पहा आपल्या शेतांमध्ये पण बरंचसं आहे ना काय झालेलं आहे तुम्हाला सांगते, पेरलेलं उगवलेलं नाही आहे. तर बघा इथं एक ओळ दिसते, इकडं दोन तीन, आणि इकडच्या साईडला अजिबात उगलेलं नाही आहे. हे मध्यभागी या साईडला सुद्धा काहीच उगलेलं नाही आहे म्हटलं तरी चालन, हे गवतच बाकीचं दिसतंय. इथं सुद्धा उगलेलं नाही, तर काय उपयोग आहे. एव्हाना उगायला लागत होतं. हे बरंच ओळी ओळींमध्ये उगलेलं नाही आहे. हे पहा इथं कडेचं उगलेलं आहे, मध्यभागी बिलकुल नाही. काय आता हे मोठ्या भावाचं शेत आहे, यांनी इथं काल डबल नांगर म्हणजे डबल पेरणी केली, कारण त्यांचं पण असंच झालेलं होतं. त्यांनी इथं डबल पेरणी करून टाकली, सोयाबीन डबल पेरलेली आहे आणि तिकडं मका दिसतोय त्यांचा. असं झालं, डबल पेरणी करावी लागली.
आता आम्ही काय ठरवतो काय माहिती. जोपर्यंत हे जमिनीच्या वर पीक येत नाही तोपर्यंत आपण काही सांगू शकत नाही. पेरणी करच्या करते वेळेस तर आपण करतो, पण मग उगवताना ते कसं उगवलं जातं हे सर्व याच्यावरच डिपेंड असतं. चला, मी तुम्हाला पार दाखवायला आली होती ह्या इथूनच. तर गवत पण वाढलेलं आहे. आंघोळीचं पाणी तापत आहे तर म्हटलं चला आंघोळीच्या अगोदर आता आपण हे निदान हे आपण मेथीची भाजी निवडून ठेवू आणि भिजत घालू पाण्यामध्ये चांगलं, म्हणजे याची माती पण वेगळी होईल. कारण आहे तसंच आहे. हे मी कालच करायला लागत होतं, म्हणजे आल्या आल्या जेव्हा बाजार आणला होता तेव्हा जर धुवून ठेवली असती तर बरं झालं असतं. पण आता आता म्हटलं जाऊ दे, आता आहे ना करायचीच आहे उद्या, तर मग आता हे करून घेऊ. तर बघा इतकी माती, म्हणजे कुठेतरी पाऊस झालेला असेल ना, कुठेतरी पाऊस झालेला असेल तर खूप अशी माती माती याच्यामध्ये. आता ही मेथीची भाजी एकदा निवडली म्हणजे कोरडीच बनवायची. आणि वरची ना मी डेफिनेटली पालेभाजीच बनवत असते, कारण कसं आहे आठ दिवस काही टिकत नाही. मंगळवार बुधवारनंतर हे ना फ्रीजमध्ये सुद्धा खराब व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे ना मी काय करते, सोमवारी असं या भाजी असो किंवा पालकाची भाजी असो, मग आता पालक आणि मेथी करडई जर असं असेल तर मेथी तर डेफिनेटली सोमवारी किंवा पालक, याच्या तीन भाज्यापैकी कोणती तरी सोमवारी, मग मंगळवारी, मग बुधवारी, असं चालू राहतं माझं. पहिल्या पालेभाज्या संपून घ्यायच्या आणि नंतर मग बाकीच्या उरलेल्या ज्या काही वांगे वगैरे, बटाटे, बटाटे तर काही लागतच नाही, बटाट्याची तर भाजी होतच नाही, कारण इतका भाजीपाला असतो ना तर मग बटाट्याच्या भाजीपर्यंत येणंच होत नाही. केलं तर फार तर फार लईच कंट म्हणजे पोळ्या खायचा जर खूप कंटाळा आला ना तर मग वरण भात असं आणि त्याच्याबरोबर बटाट्याची चटणी. आणि भजे पण एवढा काही खात नाही, म्हणजे खाण्याची आवडीचा असा प्रश्न नाही, खायचं म्हणजे असं कंटाळा वगैरे पण नाही करत, पण कसं आहे त्याचं जरा थोडंसं वयानुसार जपावं लागतं सगळंच. खूप तेलकट गोड असं पदार्थ खाऊन खाऊन आणि काय कशामुळं चेहऱ्यावर असं नुसते असे वांग वांग झालेले, त्याच्यामुळं ते एक. आणि दुसरं कारण म्हणजे हेल्थनुसार, आता वयानुसार थोडंसं हे जपलं पाहिजे, खूप तेलकट पण नाही खात, असं करतो मधी मधी. तिकडं जर वैष्णवी आली ना तर त्यांचं चालूच असतं, आता बटाटवडा, दुसऱ्या दिवशी हे तेन तेन. इथं जर महिनाभर होती, बा बाळंतीण झाली शौर्याच्या वेळेस, त्यावेळेस ती तिचा नाश्ता चालूच राहायचा. असं नाही ते, पण मला नाही आवड खास विशेष असं आहे.
मग सोनू आलात ना, मग तो काही म्हणत नाही मला हे करून दे ते करून दे, पण मग आपल्याला असं वाटते चला आपलं पोरगं आहे मग काहीतरी करावं, मग करते मी तेव्हा. मग भजे असतील, बटाटवडे असतील, काही जे असेल ते. मग तो जास्त दिवस थांबला तर होतं, दोन दिवस थांबलं तर नाही होत. मग दोन दिवस असं वाटतं काय करावं काय नाही असं होऊन जातं. आणि साची होती ना, तर साचीच्या वेळेस साचीला फक्त काय आवडतात गुलाबजाम. मग गुलाबजाम तर मी कायम करायची अशी, म्हणजे महिन्यातून तर पाकिट व्हायचं किंवा पंधरा दिवसातून पाकिट व्हायची. अयो गोम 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 गोम. मग तसं एक करायचा चान्सच भेटत नाही, चान्सच भेटत नाही. कारण आहे ना एवढा भाजीपाला असतो ना तो संपत नाही माझ्याकडनं, काय करावा. आता मागच्या आठवड्याची वांगी पडलेली तशीच तशीच पडलेली आहे. आता काय करायचं, किती खायचं किती नाही असं होतं. आणि आता मी ही आता कोरडीच भाजी बनवणार आहे, कारण ही संपली पाहिजे. आणि उद्या आहे मला उपवास, उद्या मंगळवार आहे आणि उद्या चतुर्थी आहे, तर मला उपवास आहे. त्याच्यामुळं मग उद्याचा लॉग काय होणार नाही, कारण उद्या तर मी बाहेरच आहे, दर्शन देवाच्या दर्शनाला जायचं आहे. आणि तिथं आपले म्हणजे व्हिडिओ वगैरे होत नाही, म्हणजे तिथं व्हिडिओ काढायचं म्हटलं तर तिथं काही परवानगी पण नाही आहे. मी उद्या काही लॉग बनवत नाही, कारण माझा उद्या सगळा दिवसभर तिथंच जाणार आहे, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. मग त्याच्यानंतरचा होतो का नाही काय माहिती, तर पाहू तिकडून आल्यानंतर मग मी बनवलं तर बनवेन. चला आपल्याला पूजा करायची, चल बाप्पा करायचा. कुठं आला आहे बाई, आला आला कसं बोलवलं तर लगेच आला. आता माझी देवपूजा झाली आहे आणि आम्ही आरती करतो, लहानपणापासून आम्ही आरती करतो, हे की नाही. चला म्हणा म्हण, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. दीपावलीच्या आसपास दोन पिल्लांची एंट्री झाली, हे तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यातला एक पिल्लू तर बोक्याने गेला. अशीच मी रस्त्यावर गेली होती आणि म्याव म्याव कोण करते म्हणून पाहत होती, तर ते माझ्या माझ्या मागं मागं आले आणि बस तेव्हापासून मला ते आई समजू लागले. आणि मी जिथं जायची तिथं ते माझ्या मागं कुठेही असले तरी ते माझ्या मागंच. आणि मग मी आरती करायला बसले का मी फक्त हाक मारली का ते माझ्याबरोबर हजर राहायचे आणि मग मी त्यांना घेऊन अशी शिकवायची. आणि अशाच पद्धतीने या बछड्याला सुद्धा आरती म्हणायची म्हणजे करायची सवय लागलेली आहे. बाप्पाला नमस्कार कर आणि म्हणा मी जेव. आता बघितलंच असन, ज्यावेळेस मी बछड्याला बछडा म्हटलं नाही तर ते झोपलेलं होतं आणि तिथून उठून घाईघाईत आलं. हे बाप्पा मला माफ कर, मी जेवढे तुझे उंदीर मामा खाल्ले आहे तेवढे मला माफीमध्ये पडा पाया आणि आपल्या देवी माच्या पाया पड. हां, सर्व मंगल मांग.
अगो बाई, मला सूर ताल नसू द्या, पण याच्या शेपटीचा ताल नेहमी मी जेव्हा म्हणायला लागते तेव्हा करतच असते. चला आता तुम्ही जा आणि मला बाप्पा करायचा आहे. आता शपथ घेतली की मी मुंदीर मामा खाणार नाही आणि माफी मागितली. आता चाललंय शेतामध्ये बघायला. बघा आता असं मस्तपैकी सडा पडलेला आहे. आणि त्या दिवशी मी अकरा ते सहा ही तुम्हाला रांगोळी शिकवत होते, पण काय झालं, कॅमेराचं बटन ते ऑफ झा ऑफ पण झालं, कधी माझ्याकडनं ऑफ झालं मला कळलं पण नाही आणि शूट पण नाही झालं आणि मग ते राहून गेलं. तर म्हटलं आज आता मी काढू राहिले, ओलं अंगण आहे तर घ्यावा काढून. तर चला मी तुम्हाला शिकवते. जी अकरा ते सहा जी रांगोळी आहेत ही तुम्हाला येत पण असेल, पण साची साचीनी कदाचित बघितलं तर साची ही साचीसाठी तिला मी दोन तीन आता रांगोळ्या शिकवलेले आहे. आता ही चौथी रांगोळी रिपीट रिपीट करत असते मी. आता मी काढते अकरा ते सहा टिपके, म्हणजे अकरा ही लाईन घेऊन एक एक कमी कमी करत जायचं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अशी अकराची एक लाईन. आणि दोन बिंदूमध्ये एक करायचं म्हणजे एक एक कमी करत जायचं. तर ह्या पद्धतीने हे बिंदू काढलेले अकरा हे मध्यभागी आणि एक एक कमी करत सहापर्यंत आणि हे इकडं सुद्धा सहापर्यंत. आता यानंतर काय करायचं सांगते मी बघा. आता ही अकराची लाईन दिसते ना, तर अकराच्या लाईनीमधला हे शेवटचे जे तीन बिंदू यांची आपल्याला मस्त असं फूल काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आणि इकडं पण कडेकडेचं काढून घेतल्यानंतर आपल्याला मधलं काय होतं की कळून जातं. मग आता याच्यातलं एक सोडायचं, इथलं एक सोडायचं, तर इथं मध्यभागी बरोबर बरोबर आपल्या लक्षात येतं या अशा पद्धतीने. आणि आता इथं जे आहे ना ही सहावी ओळ सोड, आपल्याला सहावे टिपके हे सोडायचं आहे. तर आपल्याला इथं जसं इथं एक एक सोडलंय तसं आपल्याला इथं पण एक एक सोडायचं आहे, पण मग हे इथं होणार नाही, म्हणून हे जो सातव्या रेष सातव्या टिपक्यावर आपल्याला घ्यायचं आहे आणि आपलं फुल पण पूर्ण बनून जातं अशा पद्धतीने. तर इथं पण वरच्या साईडने असंच करायचं आहे. तसं फुल काढलेलं आहे. तर तर आपले हे सर्व असे फुलं झालेली आहे आणि आता आपल्याला जोडायचं आहे. जोडायचं तर कसं, तर आपल्याला कोयरीचा आकार द्यायचा आहे. कोयरीचा आकार म्हणजे ही रेष ही जोडायची, तर ही जोडायची म्हणजे ह्या टिपक्यांमधून जायचं आहे. तर मग ही तर तीन रे ऑलरेडी टिपकी आहे, इथं आहे, हे इथं आहे, हे पाय इथं जिथं तिथं आहेत. मग आता आपल्याला असं जोडायचं आहे. मग आकार असा असं जर दिला तर त्यापेक्षा मी काय करणार आहे, इथं असा गोलाकार करून असं करणार आहे. म्हणजे बरोबर काय होतं, हे टिपके असे छानपैकी असे आकार पण येतो त्याला कुयरीप्रमाणे. आणि ही रांगोळी आहे कुयरीची. तर अशा पद्धतीने ही जी आहे ते हे सर्वच्या सर्व बाजूच्या टिपके जोडून घ्यायचे.
पैसा ये पैसा पैसा है कैसा।
आता पैसा, आता पावसाळा सुरू झालाय तर पैसा पण दिसतो, पैसा ए पैसा. तर आता इथं पण त्याच पद्धतीने आता हे पाहिजे, इथं एक दोन तीन, इथं पण आपल्याला अशी जोडून घ्यायची आहे. तर अगदी लांबून पण दिसतं आणि जवळून पण दिसतं आणि कॅमेऱ्यातून पण दिसत असेल. तर असे मध्यभागी असं फक्त आकार द्यायचं, असं छानपैकी जोडून घ्यायचं आहे. असं टिपकं सुटला. झाली आता आपली ही पूर्ण टोटल रांगोळी. पण आता हे कडायचं राहिलंय, मग इथं आपण शंकरपाळी काढू किंवा इथं अशी अशी मस्त पाकळी देऊ. तर पाकळीमध्ये भारी दिसन म्हणून मी पाकळीच काढत असते. आणि शिवाय फुलांचा आकार पण मोठा मोठा दिसतो. फक्त असं जोडू जोडू घ्यायचं, बाकी काही करायचं नाही. तर आता रंग भरताना आपण आहे ना याच्यामध्ये दोन कलर सहज वापरू शकतो. इथं एक वेगळा देऊ शकतो आणि इथं एक वेगळा देऊ शकतो. तर असे एक दोन कलर वापरू शकतो. आणि इथं फुलांना पण आपण वेगळा देऊ शकतो. म्हणजे इथं दोन कलर वापरले तर इथं एक वेगळा देऊ शकतो असं. तशा पद्धतीने ही जी आपली रांगोळी आहे ही कंप्लीट झालेली आहे बघा. आणि यामध्ये आता हळदी कुंकू टाकून मस्तपैकी ही रांगोळी छान हे करायची. मग हळदी कुंकू हे इथं असं टिपके टिपक्यांभोवती टाकली ना तर भारी दिसते. चला आता माझी रांगोळी झाली आणि आता मी करत आहे स्वयंपाक. अजून धुणं राहिलं आहे, भांडे राहिले, ते सर्व उरकून घेते. आणि मेथीची भाजी ऑलरेडी म्हणजे थोडीशी पातळ करणार आहे मी, अगदी अंगापुरता रस्सा धरणार आहे. आणि चपात्या बस, काही डबल डबल भाज्या करत नाही, मला एकच उठत नाही.
आता दहा वाजायला दोन तीन मिनटं कमी आहे आणि मी इकडे ताट करून घेतलेलं आहे घेतलेलं आहे बघा काय याच्यामध्ये मेथीची भाजी. मी ना थोडी अंगापुरताच रस्सा धरणार होते, पण ती झाली कोरडी. आणि आंबरस आणि माझ्या नेहमीप्रमाणे चपात्या. तर चला तर चला या तर चला मंडळींनो तर चला मंडळींनो चला मैत्रिणींनो चला मंडळींनो चला मैत्रिणींनो या जेवायला. आणि बघा किती ऊन पण भारी पडलंय. बघा आता ऊन पण पडलंय आणि दुपारी पुन्हा पाऊस आला तर बरे. हे कसं आहे, पूर्ण उगलं तर नाही पेरायचं, पण ते अजून उगवायची पण आम्ही आता वाट पाहतोय. तर काकांना विचारलं, मला वाटलं की पेरायचं काल म्हणत होते, पण आता काही काही लाईनीत नाही उगलेलं, पण अजून वाट पाहते, कारण आत्ताच पेरून झालेलं आहे ना. मग पाऊस आत्ता पण मग पाणी प पावसाचं पाणी पण आत्ताच. तेव्हा होती ओलसर जमीन, पण आता पुन्हा पाऊस झालाय, मग त्याच्यामध्ये काय झालं तर. चला या जेवायला. बघा थेंबाला सुरुवात झाली आहे, म्हणजे पावसाला सुरुवात झाली आहे. आज पडला तर पडन. चला वावरामध्ये कोळपणी चालू होती, आता पळत पळत चालले घरी. पाऊस झाला म्हणजे आता ही रांगोळी जाईन आणि त्याचबरोबर सडा होईन, म्हणजे उद्या पुन्हा नव्याने रांगोळी काढता येईल. ढगं पण गरजत आहे. माझा बछडा लगेच बाहेर आला, पाऊस पाहिला. काय रे बछडा, ए बछड्या, त्याला पण नाचूशी वाटत नाही पावसात जावा का नाचावा की ये रे ये रे पावसा म्हणावा. या पानांवर असं वाजत आहे ना, हालत आहे, पाहत आहे. दोघं तर गेले, बक्षू दादा अजून बसलाय तिथं कोळपणी करतोय एकटाच. त्याला पावसात भिजायची मज्जा वाटते वाटतं. मग तिथे लावले त्यांनी डाळिंब, डाळिंब लावले, तिथं कोळपणी चालू. मग पाऊस पण आहे ना कडेकडेने अजून पूर्ण भरलं नाही आहे, म्हणजे कितीक वेळ पडणार आहे हा पाऊस, जास्त वेळ काय पडणार नाही. जर सगळीकडनं असं पूर्ण काळं काळं झालं असतं तर मग चांगला पाऊस आला असता. इथपर्यंत आहे काळं काळं. चला येतोय पाऊस, खूप दिवसातनं खरं पावसाला पुन्हा सुरुवात झालेली आहे आणि त्याचं आगमन अगदी रिमझिम स्वरूपात चालू आहे. ठीक आहे. बछड्या अगदी तयारीत होऊन पाहू राहिलेला आहे पावसाची गंमत.
आपली रांगोळी गेली, गेला आता अख्खा भिजत गेला हा. आज वाटतं दमदार पाऊस असणार आहे बरं का. आत्ता वाजली आहे दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिट आणि बघा पावसाला चांगला दमदार सुरुवात झालेली आहे. आणि उद्या जर असा पाऊस असला ना तर म्हणजे जाणं कॅन्सल आहे. मी ठरवलं होतं जायचं म्हटलं देवीच्या मंदिरामध्ये, तर आता एवढ्या पावसामध्ये कसं मला पायी पायी जायचं आहे, पायी पायी यायचं आहे. तर इकडून दाखवते तुम्हाला बघा किती पाऊस आहे. आणि मी तर म्हणते हा पाऊस सगळीकडेच असणार आहे, काय पाऊस इथंच आहे असा नाही. तर असं एकदम पावसाच्या धारा जे पडतंय ना त्याच्यामुळं सुद्धा दिसत नाहीये. वाव, असा पाऊस साठवायला मला खूप आवडतो कॅमेरामध्ये, कारण आमचं पावसावरच सगळं आहे ना. पाऊस आहे तर सगळं काही आहे आमच्यासाठी. आणि आमचं मस्त असे तुडुंब विहीर भरू दे, छान छान मळे फुलू दे. ए रे रे पावसा, ए रे रे पावसा, तुला देतो पैसा.